तर स्वागत आहे मित्रांनो सगळ्यांचं Rani Sandeep marathi vlogमध्ये. मित्रांनो, काल रात्री आमची चर्चा झाली होती, म्हणजे आमच्या दोघा नवरा बायकोंची, राणी आणि माझ्यामध्ये चर्चा झाली होती. विषय असा होता की स्मरणशक्तीविषयी. कारण काय झालं होतं, तिने मला काहीतरी गोष्टी आणायला सांगितल्या होत्या आणि त्या गोष्टी मी विसरलो होतो आणायला. त्यावेळेस मग ती मला म्हणाली की तुमची बुद्धी कमी आहे, तुम्हाला आता आठवत नाही, स्मरणशक्तीचं कमी आहे, असं थोडी चर्चा झाली. आमचं काय हसत खेळत वातावरण असते, त्याच्यामुळं चर्चा झाली. आणि त्यानंतर आम्ही जो विषय आमचा गेला तो गेला लहान मुलांच्या स्मरणशक्तीकडं. मग असं वाटलं की ही जी आमची चर्चा झाली ती चर्चा जर तुमच्यासमोर मांडली तर ती तुमच्याही फायद्याची असू शकते, ठरू शकते. आणि त्यामुळेच मग आजचा हा व्हिडिओ बनवून टाकायचा असं मला वाटलं. तर विषय असा आहे की मित्रांनो की स्मरणशक्ती जी आहे, I Q level लहान मुलांची, ती कशी वाढवायची, ती वाढवण्यासाठी नेमके काय केलं पाहिजे. तर स्मरणशक्ती जी आहे लहान मुलांची वाढवण्यासाठी काही गोष्टी आहेत, त्या गोष्टी जर केल्या तर लहान मुलांची स्मरणशक्ती चांगल्या प्रकारे वाढते. शाळेमध्ये बी त्यांचं डोकं चांगलं चालतं. आता सध्या काय झालं आहे की सोशल मीडियाचा काळ आहे आणि प्रत्येक मुलं जी आहेत, लहान मुलंसुद्धा, त्या मुलांकडं सुद्धा मोबाईल आहे. तर शक्यतो आईवडिलांनी जर लहान मुलांकडे मोबाईल नाही दिलं तर ते बरं होईल. कारण मोबाईलवर जे शॉर्ट व्हिडिओ आहेत, जे आपण असे नाही का स्क्रोल करत पाहतो, त्या व्हिडिओमुळं मुलांची स्मरणशक्ती कमी होते असं दिसून आलेलं आहे. ह्या गोष्टीवर अनेक पुस्तकं आहेत, या गोष्टीवरती अनेक तज्ज्ञ लोकांचीही मतं आहेत. परंतु चला म्हणलं आपण बी तुम्हाला थोडंसं सांगू, आपण काही तज्ज्ञ नाही, परंतु ज्या गोष्टी लक्षात आल्या त्या गोष्टी जर तुमच्यासमोर जर मांडल्या आणि तुम्ही जर त्या लक्षात घेतल्या तर त्या तुमच्या फायद्याच्या ठरतील. तर शॉर्ट व्हिडिओ जे आहेत, हे शॉर्ट व्हिडिओ मुलांची स्मरणशक्ती कमी करतात. आता ती कसं माहिती का, कारण ते व्हिडिओ आपण कसे पाहतो, असे स्क्रोल करतो, एक व्हिडिओ संपला की पुढचा, एक संपला की पुढचा, यामुळं कॉन्सन्ट्रेशन जे आहे हे कमी होतं. आणि त्याचबरोबर जी मेंदू आहे, ह्या मेंदूला आपण काय करतो, चुकीचं इन्स्ट्रक्शन देतो. म्हणजे कसं बघा, आता आपल्यासमोर एखादा गाण्याचा व्हिडिओ आला तर आपण आनंदी होतो. त्यानंतर आपण स्क्रोल करत असताना मध्ये एखादा रडायचा व्हिडिओ आला किंवा दुःखाचा व्हिडिओ असला तर आपला मेंदू जे आहे, म्हणजे आपलं मन थोडंसं दुःखी होतं. आणि यामुळं काय होते, आपल्या मेंदूला जे आहे की वारंवार त्याचं कार्य चेंज करावं लागतं आहे मिनटा मिनटाला. जसा रील तुमच्यासमोर येईल ना, तसं त्या मेंदूला त्याचं काम चेंज करावं लागते. आणि यामुळं काय होते, मेंदूची कार्यक्षमता ही कमी होते. त्यामुळे बघा तुम्ही लहान मुलांना आहे ना, जे लहान मुलं जास्त मोबाईल वापरतात ती मुलं अभ्यासात बी कमी असतात आणि त्यांचं लक्षही नसतं, त्यांचा चिडचिडपणा जास्त असतो. त्यामुळे आपण वारंवार सांगत असतो, मी तर सांगत असतो की लहान मुलांना मोबाईल द्यायलाच नाही पाहिजे. आमचे घरीसुद्धा मी लहान मुलांना मोबाईल अजिबात देत नाही आणि तुम्हीसुद्धा मित्रांनो लहान मुलांना मोबाईल देऊच नका, त्याने काय फरक पडत नाही. आणि होतं काय माहिती आहे का, तुम्ही आता काही दिवस तुम्ही सुरुवात त्याला त्यांना सवय लावलेली आहे, तुम्ही जर अचानक आता त्यांची त्यांची सवय मोडायची म्हणले का नाही, ते रडणार, हातपाय आपटणार, ओर आरडाओरडा करणार, पण तरी तुम्ही त्यांना मोबाईल देऊ नका. काय एक दिवस रडतेन, दोन दिवस रडतेन, परंतु हळूहळू मग ते जाग्यावर येतील. तर आता रडले ती जर तर फायद्याचं आहे, आता रडू द्या, काय फरक पडत नाही, परंतु जे भविष्यात नुकसान होणार आहे किंवा त्यांच्या बुद्धीवर जे परिणाम होणार आहे तो होणार नाही, खूप मोठं नुकसान टाळणार आहे. त्यामुळं काय होतं, कधी काय होतं की आता मुलाला लागली की आईवडील लगेच द्या मोबाईल त्यांच्या हातामध्ये, तर असं करू नका. जर मुलांनी शॉर्ट व्हिडिओ पाहणं कमी केलं किंवा बंद केलं तर एक स्मरणशक्ती वाढण्यासाठी चांगली मदत होते. आता ही एक झाली गोष्ट. दुसरी एक गोष्ट जी आहे, हे काही व्यायाम आहेत, ती जर तुम्ही व्यायाम मुलांना करायला लावली तर त्यांनासुद्धा स्मरणशक्ती चांगली वाढते. त्यातला एक व्यायाम प्रकार जो आहे तो म्हणजे कसा माहिती आहे का, आता समजा आपले दोन हात आहेत, तर एका हाताने असं गोल करायचं आहे आणि दुसऱ्या हाताने असं त्रिकोण करायचं आहे. हे बघा, असं गोल करायचं आहे आणि एका हाताने असा त्रिकोण करायचा, हे संगत झालं पाहिजे. आता म्हणजे कसं, हे बघा, आता ह्या असा गोल आहे आणि असा त्रिकोण आहे, ह्या गोष्टी संगत झाल्या पाहिजे अशा. आता ते मला पण जमत नाही कारण आपण बी प्रॅक्टिस केलेलं नाही, पण हे जर कंटिन्यू केलं, ह्याचा जर सराव झाला लहान मुलांचा, तर त्यांची स्मरणशक्ती ना ही प्रचंड प्रमाणामध्ये वाढते. आणि तिसरी जी गोष्ट आहे ती म्हणजे की ज्यावेळेस आंघोळ करायची, म्हणजे लहान मुलं ज्यावेळेस आंघोळ करते त्यावेळेस त्यांना डोळे झाकून आंघोळ करायला लावा. कारण डोळे झाकल्याच्या नंतर जे पाणी अंगावर पडतं, त्याचं जे फील असतं, ह्यानं काय होतं की तुमच्या मेंदूच्या ज्या बंद पडलेल्या नसा आहेत त्या नसा चालू होतात आणि त्यामुळं काय होतं मग एक मेंदूला डोळे झाकल्यामुळं त्याला मेंदूला एक वेगळ्या सूचना द्याव्या लागतात, एक त्याला वेगळं काम करावं लागतं. किंवा मग पाणी घेताना त्याला डोळे झाकलेले असतात, मग ते मागं कुठे आहे, साबण कुठे आहे, ह्या सगळ्या गोष्टी डोळे झाकूनच करायच्या. यामुळं मेंदू ॲक्टिवेट होतो आणि त्याचा स्मरणशक्ती वाढण्यासाठी चांगला फायदा होतो. चौथी जी गोष्ट आहे ती गोष्ट म्हणजे अशी की जर तुमचा समजा मुलगा आता उजव्या हातानं त्याचा रोज काम करत आहे, तर त्याला काय करायचं, काही कामं जी आहेत ही त्याला डाव्या हाताने करायला लावायची. की ह्या गोष्टी फक्त लहान मुलांनीच करायच्या असं नाही, मोठ्या माणसाने जरी केल्या तरी स्मरणशक्ती वाढण्यासाठी मदत होते. मग जो माणूस उजव्या हाताचा आहे ना त्यानं काय करायचं, डाव्या हातानं काम करायला चालू करायचं.
असं जर केलं तर काय होतं, मेंदूला एक वेगळी सूचना येते. आता मेंदूला एक सवय झालेली असते की हा जो उजवा हात आहे, या उजव्या हातानं प्रत्येक गोष्ट घ्यायची आणि मग मेंदूला ती सवय झालेली असते आणि मेंदू तशा प्रकारचे सूचना हाताला देतो आणि त्यामुळं मग हात आपलं काम करत असतो. पण अचानक मेंदूला सूचना आली की आता ही डाव्या हाताने करायचं म्हणलं की मग ज्या मेंदूला मरगळ आलेली असती तो मेंदू डायरेक्टच ॲक्टिवेट होतो. सगळे उपाय सांगितले, हे उपाय स्मरणशक्ती वाढवण्यासाठी उपयोगी पडतात. आता काल रात्री चर्चा झाली आमची दोघा नवरा बायकोंची, आणि चर्चा झाल्यावर मला असं वाटलं की ही जी गोष्ट आहे ही साधी गोष्ट आहे, एकदम एकदम सिंपल आणि साधी गोष्ट आहे, परंतु आपल्या लोकांना माहीत नसतं किंवा आपण त्या गोष्टी बघत नाहीत. त्यामुळं चला म्हणलं ही एक साधी गोष्ट आहे परंतु अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे, कारण आपली जी मुलं आहेत ती आपली मुलं म्हणजे आपलं भविष्य आहे. त्यामुळे आपल्या मुलांकडं आपलं लक्ष असायला पाहिजे आणि त्यामुळं ह्या गोष्टी तुम्हाला सांगावं म्हणून आजचा हा व्हिडिओ बनवला. तर मित्रांनो, आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये कळवा आणि इथून पुढं आपण कंटिन्यू आपल्या चॅनलवरती व्हिडिओ येणार आहेत, फॅमिलीचे व्हिडिओ येणार आहेत, कुठे फिरायला गेलो ते व्हिडिओ येणार आहेत. कंटिन्यू या चॅनलवरती काम चालू राहणार आहे. आता सो आपली कुठं सुरुवात आहे, आपले काय दोन ते तीन व्हिडिओ झालेत, त्यामुळे सुरुवात असल्यामुळे थोडंसं थोडं स्लो वाटते, परंतु आपण याच्यावरती चांगल्या प्रकारचं काम करणार आहे, चांगलं काम या चॅनलवरती वाढवणार आहे. तुमच्या सहकार्याची सपोर्टची अपेक्षा. धन्यवाद मित्रांनो, भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये.